लाडकी बहीण योजनेमुळे सरकार चांगलेच अडचणीत आले आहे. त्यामुळे विविध माध्यमातून करांचा बोजा नागरिकांवर वाढविणे सुरू झाले आहे. तुम्ही जर नवीन वाहन घेणार असाल तर तुम्हाला आजपासून अतिरिक्त पैसे मोजावे लागणार आहे. कोणत्या वाहनावर किती कर वाढला याचा RRCने घेतलेला हा आढावा. महाराष्ट्र मोटार वाहन कर सुधारणा अधिनियम 2025 अंतर्गत तरतुदी 1 जुलैपासून लागू करण्यात आल्या आहेत. त्यानुसार विविध प्रकारच्या वाहनांवरील कर वाढविण्यात आला आहे. CNG आणि LPGवर चालणाऱ्या खाजगी दुचाकी व चारचाकी वाहनांवर वाहनांच्या किमतीनुसार 1 टक्क्याने कर वाढविण्यात आला आहे. त्यामुळे 10 लाख रुपयेपर्यंतच्या वाहनावरील आधीचा 60% कर आता 8% झाला आहे. त्याचप्रमाणे 20 लाख रुपयापर्यंतच्या वाहनावरील कर 8 टक्क्यांवरून 9% करण्यात आला आहे. 20 लाखाहून अधिक किमतीच्या वाहनांवर आता 10% कर आकारण्यात येणार आहे. हा दर पूर्वी 9% होता. बॅटरीवर चालणाऱ्या वाहनांची किंमत 30 लाख रुपयेपेक्षा अधिक असेल तर 6% दराने कर आकारला जाणार आहे. बांधकाम क्षेत्रासाठी वापरली जाणारी मोटार वाहने जसे की क्रेन्स, खणित्रे, प्रोजेक्टर्स, कॉम्प्रेसर यावरील सध्याचा कर वाहनाच्या वजनांवर आधारित होता. आता त्याऐवजी वाहनाच्या किमतीच्या 60% इतका एक रकमी कर आकारण्यात येणार आहे. ज्या वाहनांचे नोंदणीकृत वजन 7,500 किलोपेक्षा कमी आहे, अशा मालमोटारींवरील कर आता वाहनांच्या किमतीच्या एक रकमी 60% असेल. पेट्रोल, डिझेल, CNG व LPGवर चालणाऱ्या कारसाठी उच्चतम कर मर्यादा पूर्वी 20 लाख रुपये होती, ती आता वाढवून 30 लाख रुपये करण्यात आली आहे. ही नवीन सुधारित कर रचना आजपासून लागू झाली आहे.